नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. माहे जानेवारीमधील महागाई भत्ता डी ए हा याची वाढ ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकांच्या ए I C P आयच्या आधारे दिला जात असतो. सदर निर्देशांक माहे जुलै ते डिसेंबर महिन्याच्या आकडेवारीनुसार निश्चित करण्यात येत असते. नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत. तर डिसेंबर महिन्याच्या आकडेवारीनुसार ये फायनल महागाई भत्ता निश्चित करण्यात येईल. परंतु माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तामध्ये तीन टक्क्याची वाढ निश्चित झाली आहे. तर डिसेंबर महिन्याच्या आकडेवारीनंतर सदर आकडा फायनल केला जाईल. माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंतच्या आकडेवारीनुसार सदर महागाई भत्ता छप्पन पॉईंट वीस टक्के इतका निश्चित होतो असं तज्ज्ञांचं मत आहे. माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस ग्राहक निर्देशांक एकशे चौवेचाळीस पॉईंट पन्नास इतका आहे. सदर निर्देशांकाच्या आधारे सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता व इतर देय भत्ते करण्यात येत असतात. पुढील महिन्यात मिळेल लाभ. केंद्र सरकारी कर्मचारी त्यांच्याबरोबर पेन्शनधारकांना पुढील महिन्याच्या वेतन तसेच पेन्शन देयकासोबत सदर वाढीव तीन टक्के महागाई भत्त्याचा लाभ मिळू शकेल. याबाबत केंद्र सरकारकडून पुढील महिन्यात अर्थसंकल्पात अधिकृत घोषणा केली जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.